मध्ये प्रॉपर्टी कुणाची, बोंबा कोण मारतंय, असं झालं की जसं काय सरकारला लुटायला लागलं. प्रॉपर्टी प्रॉपर प्रायव्हेट आहे. आता त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. त्यांच्या आकलीचे दिवाळे निघालेले आहेत आणि काही दिवसांतर ते कळेल.
आज भाजपच्या जोरदार बैठक आहे आणि स्वबळावर लढण्याची तयारीचे संकेत आहे असं म्हटलं जातं.
आणि भाजप म्हणते की आम्ही मोठा भाऊ आहोत.
आणि ते मोठा ठीक आहे, झालं.
ते मोठा असो छोटा असो, आणि हे ज्या निवडणुका येत आहेत ना, त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या या बैठका होत आहेत.
बैठका.
आज भाजपची होत असेल, उद्या शिवसेनेची होईल, पुन्हा राष्ट्रवादीची होईल, इतर पक्षाच्या होतील. ही ब- निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून प्रत्येक पक्ष हा आपली भूमिका वठवत असतो आणि अशा बैठका घेत असतो.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंना तुम्ही एक इशारा दिला होता, तो इशारा त्यांनी फारच गांभीर्याने घेतलाय आणि राज्यपालांकडे त्यांनी चक्क तक्रार केली.
मुंबई महापालिकेसाठी
जा- जाऊ दे, तो झाला विषय. मुळामध्ये प्रॉपर्टी कुणाची, बोंबा कोण मारतंय, असं झालं की जसं काय सरकारला लुटायला लागलं. प्रॉपर्टी प्रॉपर प्रायव्हेट आहे. आता त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. त्यांच्या आकलीचे दिवाळे निघालेले आहेत आणि काही दिवसांतर ते कळेल सुद्धा.
मुंबई महापालिकेसाठी दोन्ही ज्युनियर ठाकरे म्हणजे आदित्य आणि राजसाहेब ठाकरेंचा मुलगा आहे, दोघंही कामाला लागले.
लागलंच पाहिजे, हरकत नाही ना. निवडणूक हे हे तर केलंच पाहिजे. आणि हे जे काही उबाठाचे आहेत ना, उद्या जर विक्रोळीचा मतदारसंघ गेला तर कॉर्पोरेशनला तर चान्स, पुढचं जे काही रणनीती आहे त्यांना कॉर्पोरेशनशिवाय काही दिसणार नाही. महाराष्ट्र दिसणार नाही, शेतकरी दिसणार नाही, कामगार दिसणार नाही. मुंबई महानगरपालिका, ठेकेदार आणि पर्सेंटेज हीच त्यांची यांचं काम करण्याची पद्धत आहे.
आजपासून आजपासून ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे.
क्या हुआ तेरा वादा?
क्या हुआ तेरा वादा.
वा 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 वा.
सांगा वादा.
अरे तुम्ही केलेले वादे सांगा रे, काय गाणे बी काय निवडून काढतात ना यांना. आता गाणे म्हणणं आणि टाळ्या वाजवणं याशिवाय उद्योग राहिलेला नाही.
संजय.